नमस्कार, RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण श्रावण स्पेशल अळूवडी बनवणार आहोत. तर अळूवडी आज रोल न बनवता आपण जरा वेगळ्या पद्धतीने बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे पाहून घेऊयात.
एक वाटी चण्याचे पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन घेतलेलं आहे. अर्धा वाटी इथे चिंचगुळाचं पाणी घेतलेलं आहे. पाव वाटी इथे तांदळाचे पीठ घेतलेले आहे. इथे आपण एक वाटी म्हणजे 4 चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत. इथे 1 चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावर चांगला मळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला 1 चमचा आपण आलं लसूण पेस्ट करून घेतली आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. पाव चमचा हिंग घेतलेला आहे. पाव चमचा हळद घेतलेली आहे. आणि इथे आपण 2 चमचा आपला आगरी कोळी घरगुती लाल मसाला घेतलेला आहे. आणि इथे आपण अळूची पानं घेतलेली आहेत. त्यांना आता आपल्याला स्वच्छ साफ करून त्यांचे मागचे जे देठ असतात ते घशाला खवखवतात ते काढून घ्यायचे आहेत पूर्णपणे. आपण इथे हे अळूचं पान घेतलेलं आहे. त्याचे हे जे देठ आहेत ते आपण काढून घेणार आहोत. पहिले एकदम हलक्या हाताने आपल्याला ते देठ काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला पान फाडून नाही द्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे हे देठ आपल्याला सर्व काढून घ्यायचे आहेत, म्हणजे हे आपल्या घशाला खवखवणार नाहीत जेव्हा आपण अळूवड्या खातो तेव्हा. त्यामुळे आपण हे सर्व देठ हलक्या हाताने काढून घेऊयात. इथे आपलं एका पानाचं तर देठ काढून पूर्णपणे सर्व झालेलं आहेत. सर्व या शेरा वगैरे त्यासुद्धा आपण काढून घेतलेल्या आहेत. आता आपण बाकीच्या सर्व पानांच्या सुद्धा शेरा काढून घेणार आहोत. आपण इथे ही 4 पानं घेतलेली आहेत अळूवडीसाठी. हे पहा, इथे आपण ही 4 पानं घेतलेली आहेत. आता एका पानाचे तर देठ काढून झालेले आहेत. आता उरलेल्या 3 पानांचे सुद्धा आपण देठ काढून घेणार आहोत. एकदम आपल्याला हलक्या हातानेच त्यांचे देठ काढून घ्यायचे आहेत. आपल्या आता इथे सर्व पानांचे देठ मस्तपैकी असे काढून झालेले आहेत. पहा, चारीच्या चारी पानांचे देठ आपल्या इथे काढून झालेले आहेत. ही 4 पानं आपण एकत्र करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेले आहेत. आता आपण त्यांचं असं एक रोल करून घेणार आहोत. जेव्हा आपण गोल अळूवडी बनवतो तेव्हा आपण यामध्ये सर्व सारण भरून रोल करतो, पण आता सारण न भरता असं रोल करून घ्यायचं आहे. पहा, आपण इथे हा मस्तपैकी रोल करून घेतलेला आहे. आता हा रोल आहे तो आपल्याला मधून असा फोल्ड करून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि आता हे पहा, इथून आपल्याला हा मस्तपैकी चिरून घ्यायचे आहेत असे उभे उभे, एकदम पातळ पूर्णपणे आपण हे चिरून घेणार आहोत. पहा, आपण इथे हे मस्तपैकी असं चिरून घेतलेलं आहे आणि असे उभे उभे असे सर्व काप झालेले आहेत. जे काप झालेले नसतील ते परत सुरीमध्ये कट करून घ्यायचे बारीक.
हे पहा, आपण इथे हे असं मस्तपैकी कट करून घेतलेलं आहे. पहा, इथे मस्तपैकी आपली अळूवडीची पानं आपण एका भांड्यामध्ये घेतलेली आहेत. आता त्यामध्ये आपण सर्व मसाले ॲड करून घेणार आहोत. इथे आपण आलं लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 2 चमचे आपला आगरी कोळी घरगुती मसाला आणि इथे 1 चमचा आपण ओवा घेतलेला आहे. ओवा चांगला हातावर मळून घेतलेला आहे. हे सर्व आपण मसाले घेतलेले आहेत ते ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण हे तीळ घेतलेले, ह्यातले अर्धे तीळ आपण ह्यामध्ये आता मिक्स करणार आहोत आणि बाकीचे तीळ आपण वरून मिक्स करून घेणार आहोत नंतर वड्यांच्या सोबतच. आपण इथे हे बेसन घेतलेलं आहे, चण्याचे पीठ, ते सुद्धा त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. पाववाटी भाकरीचं पीठ घेतलेलं ते सुद्धा मिक्स करून घेणार आहोत. आणि हे चिंचेचं पाणी घेतलेलं म्हणजे चिंच गुळाचं पाणी, ते सुद्धा आपण त्यामध्ये मिक्स करूयात. पहिले एवढंच मिक्स करून घेऊयात आणि हे पूर्णपणे बॅटर तयार करून घेऊयात. याचं आपण चमच्याने न करता आपण हातामध्येच ह्याला मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण मसाले एकत्र आपल्या अळूच्या पानांमध्ये मिक्स झाले पाहिजे एवढं आपल्याला ते बॅटर तयार करून घ्यायचं आहे मस्तपैकी. आपल्याला ह्यामध्ये गरजेनुसारच पाणी मिक्स करायचं. पाणी म्हणजे चिंचगुळाचं पाणी आहे तेच मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या घशाला खवखवतसुद्धा नाही. नॉर्मली कुठे एखादा देठ राहिला असेल तर तो मग खवखवतो आणि चिंचगुळाचं पाणी जर आपण मिक्स केलं तर ते अजिबात खवखवत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता. हे पहा, आपल्या इथे बॅटरसुद्धा मस्तपैकी तयार झालेलं आहे. एकदम पातळसुद्धा नाही करायचं आणि एकदम जाडसुद्धा नाही करायचं, एकदम मीडियम आकारामध्ये आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये म्हणजे जाळीमध्ये घेऊन, जी आपली मोदकांची वगैरे जाळी असते त्या जाळीमध्ये तेल लावून त्याला हे बॅटर त्यामध्ये टाकून घेऊयात. आपण इथे ही एक जाळी घेतलेली आहे मोदकांची, त्यामध्ये हे आपण तेल मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. नॉर्मली 1 चमचा तेल घ्यायचं आणि तेल मस्तपैकी जाळीला पसरवून घ्यायचं आहे. मस्तपैकी पूर्णपणे जाळीला आपण तेल पसरवून घेतलेलं आहे. आता आपण जे बॅटर घेतलं होतं ते बॅटर ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हलक्या हाताने हे बॅटर आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे यामध्ये. तुम्हाला जर जाड वड्या हव्या असतील तर तुम्ही त्याला असं घट्ट घट्ट ठेवू शकता आणि जर पातळ वड्या हव्या असतील तर त्याला मस्तपैकी असं पातळ पसरवून घ्यायचं. साईडने पातळ करून घेतलेलं म्हणजे पूर्ण आपली भाकरी टाईप आपण याला करून घेतलेलं आहे.
चाळणीला अळूवड्यांचं सारण लावून झालेलं आहे मस्तपैकी. आता आपण हे वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. जे सारण आपण भाकरीसारखं पसरवून घेतलेलं आहे मस्तपैकी, त्यावर आपण जे शिल्लक ठेवलेले तीळ होते ते सुद्धा पसरवून घेणार आहोत. खायला सुद्धा खूप टेस्टी लागते आणि तिळांची चवसुद्धा खूप छान येते आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. हे आपलं अळूवडीचं मस्तपैकी असं थर लावून झालेलं आहे. आता आपण हे वाफवायला ठेवूयात. इथे आपलं पाणीसुद्धा चांगलं तापलेलं आहे, पाण्याला उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण ही एक रिंग ठेवलेली आहे. तुम्हाला तुमच्याकडे जर रिंग नसेल तर तुम्ही वाटी किंवा एखादी डिशसुद्धा उपरी ठेवू शकता. आता या रिंगवर आपण कढईमध्ये चाळण ठेवून घेणार आहोत. चाळण आपली बरोबर बसलेली आहे. त्यामध्ये आपण आता याच्यावर हे झाकण ठेवलेलं आहे. आपल्याला मस्तपैकी हे वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. 15 मिनिटांसाठी आपण हे वाफेवर शिजवून घेणार आहोत, म्हणजे मस्तपैकी वड्या अशा आपल्या तयार होतील. आणि शिजून झालं की आपण त्याच्या वड्या पाडून घेऊ आणि नंतर मग ते तळण्यासाठी घेणार आहोत. आता बरोबर 15 मिनिटं हे आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. इथे आपले 15 मिनिटंसुद्धा झालेले आहेत. आता आपण ह्यावरचं झाकण काढून पाहूयात. आता आपण हे शिजले का पाहूयात. पहा, अजिबात कुठेसुद्धा आपलं बॅटर लागत नाही, म्हणजे हे शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि ही चाळण जी आपण ठेवली होती ती काढून घेऊयात आणि थंड होईपर्यंत तसंच ठेवूयात, म्हणजे आपण त्याच्या वड्या करू शकू. पैकी वाफेवर शिजवून घेतलं आहे, त्यांच्या आता आपण वड्या पाडून घेणार आहोत मस्तपैकी. पहा, अशा आपल्याला या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर एकदम मोठ्या हव्या असतील तर तुम्ही मोठ्या आकारामध्ये सुद्धा पाडून घेऊ शकता. मस्तपैकी अशा आपल्याला चौकोनी आकारामध्येच आपण इथे पाडून घेतलेल्या आहेत वड्या. आपण इथे ह्या मस्तपैकी चौकोनी अशा वड्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत. ह्या पहा, आपण ह्या सर्व अळूवड्या आता प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपल्या सर्व अळूवड्यासुद्धा काढून झालेल्या आहेत आणि मस्तपैकी अशा अळूवड्या दिसतात सुद्धा खूप सुंदर आणि टेस्टसुद्धा खूप छान येणार आहे. आता आपण ह्या तळून घेऊयात. इथे आपला तेलसुद्धा मस्त तापलेला आहे. आता आपण एक एक वडी ह्यामध्ये सोडून तळून घेऊयात.
खरपूस लाल रंग येईपर्यंत ह्यांना तळून घ्यायचे आहेत आपल्याला. जास्त टाईमसुद्धा तळायचे नाही, कारण ऑलरेडी ह्या शिजलेल्या आहेत वाफेवर. आपल्याला फक्त ह्यांना कुरकुरीत करायचं आहे म्हणून आपल्याला ह्या तळून घ्यायच्यात खरपूस लाल रंगावर. मंद गॅसवरच आपण ह्यांना तळून घेणार आहोत, कारण गॅस फास्ट केला तर मग ह्या लगेच करपतात. आपल्या तळूनसुद्धा झालेल्या आहेत मस्तपैकी दोन्ही साईडून. पहा, आता आपण या काढून घेणार आहोत. ही एकदम साधी आणि सोपी आणि एकदम स्वादिष्ट लागणारी रेसिपी आहे. खरंच तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा. या श्रावण महिन्यात तर मस्तपैकी अळूवड्यांचं एकदा बेत करून पहाच आणि कशी झाली आहेत ह्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण ह्या अळूवड्या काढून घेऊयात. पहा, एकदम टेस्टी आणि खूप स्वादिष्ट अशा आपल्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत आणि आतूनसुद्धा खूप मस्तपैकी अशा शिजलेल्या आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.